गाडी आली. बाजूला, अरे बाजूला शुभम, लागेल नाही तर.
हां.
हे बघ.
<laughs> पण झोपू शकता.
पाहिजे तर काय पण करू शकतो.
नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. मंडळी, मी अजूनही गावालाच आहे आणि आता एक दोन दिवसात मी जाणार मुंबईला. काका आले, काका आले. नमस्कार काका. बसा बसा बसा. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे की कोकणामध्ये मोठी मोठी घरं असतात आणि इथे आपण म्हणजे बेड पण असतात, पण ते बेड्स पण अपुरे पडतात आणि जागा जास्त असते आणि माणसंही जास्त असतात कोकणामध्ये. तुम्हाला माहितीच आहे की सर्वजण असं एकत्र राहतात. त्यामुळे मी म्हटलं आता आम्हाला आहे ना बेड कमी पडणार, म्हणजे पडतोच आहे बेड कमी. तर ऑनलाईन मी पाहिलं की 1500 रुपयाला मस्त सोफा कम बेड. तर मी फ्लिपकार्टवर ऑनलाईनवर मागवलं सोफा कम बेड. मला कल्पना नव्हती की इतका छान असेल तो बेड आणि स्वस्त आणि मस्त. म्हणजे 1500चा जो आहे तो एका माणसाचं म्हटलं तरी 1500चे दोन जर आपण एकत्र केलेत ना तर म्हणजे 3000चे, तर कसं त्यावर चार माणसं झोपू शकतात, म्हणजे जी बारीक असतील ते, आणि तीन माणसं आरामातच, एकदम आरामात कम्फर्टेबली झोपू शकतात. तर तसा बेड मी मागवलेला आहे, तो मी दाखवणार आहे. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की हा बेड तुम्ही आता मी जो घेतला आहे ना तो बेड कसा माहिती आहे का, त्याची ठीक केवढा ठीक आहे तो, तर 3 इंच ठीक आहे. फक्त तुम्ही एक काम करायला पाहिजे की जेव्हा तुम्ही ऑनलाईन मागवताना, जेव्हा येतं ना तुमच्या घरी, तर तुम्ही मेजर टेपने ते बघा किती इंच आहे ते. आणि त्यानंतर मग तुम्हाला वाटलं की समजा ते काहीतरी म्हणजे कमी वगैरे आहे, तर तुम्ही परत ते रिटर्न करून तुम्हाला दुसरा मिळू शकतो. तर मी तुम्हाला आमचा बेड दाखवते. दोन बेड आहेत आणि मस्त त्याचा उपयोग होतो. तर हे बघा, हे बघा, या बेडला म्हणतात divine craft 4 fold and 3 inch thick. हे बघा, ही जी आहे ना ती 4 फोल्ड्स आहेत. हा एक, हा दोन, हा तीन आणि हा चार. आणि असे दोन बेड आहेत, हा एक आहे आणि हा एक आहे. आणि असे आम्ही हे बांधून ठेवतो, फोल्ड करून ठेवतो.
फिनाईल द्या.
Yes.
नाही, मला फिनाईलच पाहिजे.
फिनाईल विसरून जाल ताई तुम्ही, त्यात ते लायझॉलच आहे फक्त.
झाला.
पेशंटसाठी कोणती रूम?
ही काढली पाहिजे. ही गाडी आहे ना? थांब रे, एकच गाडी आली.
चांगलं खाऊया, तोंड गोड करूया.
बाजूला. अरे बाजूला शुभम, लागेल नाही तर.
दुसरं पण काढा.
हो, आधी लावून लावून
कधीही पांढऱ्या केसांची चिंता सोडा, निश्चिंत होऊन गोदरेज एक्सप्रेस 10 पट जास्त aloe vera.
Sofa. हे सोफा सारखं ठेवून देऊ ना आधी, काय ग?
दोन्ही सुद्धा. ते अरे इकडे तोंड करा.
अरे झालं.
बरोबर होत.
सोड.
हा.
हे बघ.
<laughs>
मम्मी.
पुरी झोप.
तर मी पण झोपू शकतो पण.
हा, आता मी फोटो काढते हा.
असं पण झोपू शकतो. सोड पाय बरं.
हा, मस्त.
हो, माझा पण याच्याची नवीन.
दमली पाय.
येडी येडा.
मग फोटो काढेन मी.
नाही उठणार. ए, तू सांग अजून.
घाला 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 घाला.
हे असं करू शकतो, हे असं खेचायचं बस.
हम्म.
काय तिकडनं घे ना, काय एवढा?
तर त्याच्यावर चादर घाला, चादर घाल, चादर घाल, चादर घाल.
ए,
मधात गेला दोनदा दोनदा, मग काम पण नाही होत ना. आता चालत आलो, चालत आलो, हा आलेला नाही.
मध्येच पण जागा
अर्ध्या अर्ध्या पटला तो.
तू तिथं.
नाही, तोरण मी तो आम्ही दोघांनी ती भिजतात कोंबड्या, म्हणजे तिला का तिला दिलासच का?
अरे बंद कशाला गेली?
हा.
हा, चला घाला.
अंथरूण.
मागायला सारखा हा इतकंच माग.
अशी राहू दे.
अरे काय आहे?
तुम्ही भांडत होता, आम्ही. Good night, have a nice day.
हे आता उभं उभं झोपून दाखव ना. तो
नाही नाही.
उभं पण झोपू शकता.
पाहिजे तर काय पण करू शकतो.
होय होय हा.
हा.
अरे नीट झोपा. आता काय उभे पण झोपू शकतात, आडवे पण झोपू शकतात, कसंही झोपू शकतात. मग 3000च्या बेडमध्ये बघ किती माणसं झोपू शकतात.
तुम्ही पण विकत घ्या, मस्त बेड आहे.
आणि ती
<laughs>
ते चंपिंग चपाक पण करायला मी आणि स्वरूप पेटकर गेले चंपिंग चपाक करायला.
आणि हा मी ऑनलाईन मागवलेला आहे. म्हणजे तुम्ही जिकडे पण असाल ना, जिकडे पण तुमचा ॲड्रेस असेल ना, तिकडे ते येतात डिलिव्हरी घेऊन. आणि तुम्ही विचार करा, मी हा जेव्हा ऑर्डर केला ना बेड, तेव्हा मी होते मुंबईला आणि मी म्हटलं मुंबईहून गावाला कसं घेऊन जाणार, म्हणून मी काय केलं, मग जो गावचा पत्ता होता ना तो पत्ता सिलेक्ट केला आणि तिथे हे प्रोडक्ट मी मागवलं. आणि जेव्हा म्हणजे मी मुंबईला होते आणि हे गावाला ना, तर ज्यावेळेला हे आणलं ना तेव्हा मग अश्विनीने मला फोन करून कळवलं हे प्रोडक्ट आणि तेव्हा मी पाहिलं. आणि मुंबईहून येताना मला उत्सुकता होती की खरंच हा बेड किती सुंदर असेल पाहण्याची. आणि जेव्हा मी आले तर खरंच मला समाधान वाटलं, खूप सुंदर असा बेड आहे, अतिशय छान. आणि म्हणजे मी 1500 रुपये खर्च केले, म्हणजे दोन बेडसाठी मला 3000 लागले. आणि कसं असतं, फ्लिपकार्टवर कमी जास्त किंमत होत असते. आता काहीतरी 1511 रुपये आहे, असं थोडंफार कमी जास्त होत असतात, पण खरंच किमतीच्या मानाने खरंच स्वस्त आणि मस्त आणि छान असं आहे. फक्त तुम्ही त्याची केअर घ्यायला पाहिजे. आम्ही काय करतो, हा बेड आहे थोडासा ब्लॅक अँड व्हाईट आहे ना, तर म्हणून आम्ही ज्या वेळेला म्हणजे घालण्याच्या पूर्वी आम्ही खाली चटई अंथरतो आणि मग त्या चटईवर आम्ही बेड घालतो, म्हणजे खराब होऊ नये म्हणून. आणि मग बेडच्या वरती परत आम्ही एक बेडशीट घालतो, म्हणजे खराब होऊ नये म्हणून. तर कुठलंही प्रोडक्ट असू दे बघा, किती पण महाग असू दे, महाग आणि स्वस्त असा काही प्रश्न नाही आहे, पण ते प्रोडक्ट आपण काळजीपूर्वक वापरलं पाहिजे, त्याची काळजी घेतलं पाहिजे, तर त्याचा मग थोडंसं लाईफ पण वाढतं. तर तुम्ही पण असा बेड घेतला तर तुम्ही अशी काळजी घेऊ शकता.
आणि मग घेऊन या लवकरात लवकर. आणि माहिती आहे का तुम्हाला, ज्यांनी ज्यांनी बघितला ना हा बेड, म्हणजे आमच्याकडे कोण ना कोण पाहुणे मंडळी येत असतात ना, तर ज्यांनी ज्यांनी हा बेड बघितला त्यांना अतिशय आवडला बेड. आणि बहुतेक जणांनी घेतला पण हा फ्लिपकार्टवर, एवढा छान आणि मस्त. पण माहिती आहे का कधी कधी काय होतं माहिती आहे, ते थोडंफार तुम्हाला माहिती आहे की कुठल्या पण साईडवर कधी कधी म्हणजे काहीतरी डिफेक्टिव्ह पीस वगैरे येतं, पण ते तुम्ही काळजीपूर्वक हे करा. म्हणजे इथे ती पण सुविधा आहे. आणि तुम्हाला जर असं वाटलं की डिफेक्टिव्ह पीस वगैरे आहे तर ते तुम्ही रिटर्न पण करू शकता. अशी पण फ्लिपकार्टवर आहे सोय. पहिल्यांदा मला वाटलं होतं की फ्लिपकार्टवर असं असं चांगलं नसेल, म्हणजे काहीतरी डुप्लिकेट सामान, म्हणजे बरोबर नसेल सामान, असं मला असं वाटत होतं. पण जेव्हा मी बघितलं तर मला समाधान वाटलं, खरंच छान आहे, मस्त आहे. पूर्वी बघा काय करतेय. <laughs> आता हे जे बेड आहेत ना, दोन बेड आहेत, कन्फ्युज होऊ नका हा, कारण मी दोन बेड घेतले आहेत आणि ते सिंगल बेड हा एक माणसाचा सिंगल असा बेड आहे आणि दोन असे सिंगल बेड मी घेतले, पण त्या दोन सिंगल बेडवर चार माणसं, तीन माणसं आरामात झोपू शकतात आणि बारीक बारीक असतील तर चार माणसं. तर एका सिंगल बेडची किंमत 1500 आहे आणि मी दोन बेड्स घेतले आणि दोन बेडची किंमत आहे 3000 रुपीज. तर फ्रेंड्स, हा बेड खूपच कम्फर्टेबल आहे, म्हणजे तुम्ही पाहिजे तिकडे ठेवू शकता, कसंही त्याला वापरू शकता. आणि हलका इतका आहे ना, अतिशय हलका की छोटी छोटी मुलं पण अगदी सहजपणे तो घेऊन जातात. आणि आपण आपलं काम झाल्यावर एका ठिकाणी आपण ठेवू शकतो. की तुम्हाला जर वाटलं की समजा त्याचं म्हणजे बसण्यासाठी वापर करायचा तर बसण्यासाठी वापर करू शकता असं. तर आजच हा बेड खरेदी करा. आणि जर तुम्हाला काय वाटलं की आणल्यानंतर काय हे आहे म्हणून त्याच्यामध्ये लांबीमध्ये वगैरे थिकनेसमध्ये वगैरे काही म्हणजे कमी जास्त प्रमाण आहे तर तुम्ही ते चेंज करू शकता. कमी जास्त म्हणजे जास्त असला तरी चालेल, पण कमी नको 3 इंचापेक्षा, तर तुम्ही ते बदलू शकता. तर आजच खरेदी करा. तर हा बेड कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्त करून हा बेड आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा, बाय बाय.